नमस्कार, माझे नाव बावा प्रतीक्षा विष्णू. मी इयत्ता सातवी इयत्तेत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळी. मी मराठी माझी मातृभाषा, मराठी माझी शाळा मराठी. आणि आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मराठी भाषिकांना, मराठी भाषा बोलणाऱ्या सर्वांना माझा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण दरवर्षी 27 फेब्रुवारी या दिनी मराठी भाषा दिवस का साजरा करतो? म्हणजे या दिनी मराठी भाषेचे साहित्यकार, कथाकार, कादंबरीकार, नाटककार व कवी लेखक कुसुमाग्रज या दिनी त्यांचा जन्म झालेला होता. त्यांचा जन्म म्हणजे 27 फेब्रुवारी 1912ला पुण्यामध्ये झालेला होता. त्यांचे बालपण हे बसवंत या तालुक्यामध्ये झाले होते. त्यांचे वडील हे एक वकील होते. त्यांना 6 भावंडे होती आणि एक बहीण होती. त्या बहिणीचे नाव म्हणजे कुसुम. कुसुम या नावामुळेच कुसुमाग्रज हे नाव ठेवले होते, कारण आग्रज म्हणजे भाऊ, कुसुमचा भाऊ असा अर्थ होतो. आणि त्यांचे मूळ नाव म्हणजे गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते. त्यांना त्यांच्या काकांनी दत्तक घेतले. तेव्हा ते उच्च शिक्षणासाठी मुंबईस आले. तेव्हा त्यांनी नटसम्राट हे मराठी भाषेतून एक नाटक लिहिले आणि ते नाटक म्हणजे खूप प्रसिद्ध झाले. त्यांनी खूप कथा लिहिले. ते कथा म्हणजे आनंद, विदूषक, माझं नाव आहे बाबूराव, कैकई अशा अनेक कथासंग्रह लिहिले. मित्रांनो, मराठी भाषेचे साहित्यकार कुसुमाग्रज तेव्हापासून त्यांना वि वा शिरवाडकर असे म्हटले जाते. आणि 1930 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिरास अस्पृश्यतांना प्रवेश मिळावा म्हणून केलेल्या आंदोलनामध्ये तेही सहभागी झाले होते. आणि मराठी भाषेचे साहित्यकार यांचे निधन 10 मार्च 1999 साली नाशिकमध्ये झाले होते. आणि तेव्हा नाशिकमध्ये त्यांचे घर आहे, तेव्हा त्यांच्याच घरामध्ये कुसुमाग्रज नावाची एक ग्रंथालय आहे. मित्रांनो, आपण सर्वजण मराठी भाषेला समृद्ध केले पाहिजे, कारण मराठी भाषा जर समृद्ध झाली तर आपण खूप भावी पिढी हे खूप चांगली चांगली राहणार आणि या भावी पिढीला मराठी भाषेचा लाभ झालेला पाहिजे. म्हणूनच आपल्या भारत देशाचे किंवा महाराष्ट्रामधले अनेक कवी, लेखक, संत हे सर्वांनी मराठी भाषा समृद्ध व्हावे म्हणून खूप प्रयत्न केले. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर म्हणून हे एक ग्रंथ लिहिले व त्या ग्रंथाला ज्ञानेश्वरी असे नाव दिले. तुकाराम महाराजांची भारुडे व कीर्तन असे अनेक संतांनी खूप प्रयत्न केले आणि आजही पु ल देशपांडे, शंकर अभिमान कसबे अशा अनेक लेखकांनी मराठी भाषा समृद्ध व्हावे म्हणून मराठी भाषेसाठी खूप कविता लिहिलेली आहे. मित्रांनो, मराठी भाषेचे आद्य कवी म्हणजे मुकुंदराज. मुकुंदराज हे अंबाजोगाईचे होते आणि त्यांनी पहिली कविता म्हणजे अंबाजोगाईमध्ये लिहिली होती. मराठी भाषा ही अनेक भाषेतील शब्दांनी तयार झालेली भाषा आहे आणि ही भाषा जगामध्ये 10व्या क्रमांकावर आणि भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकावर बोलली जाते. मित्रांनो, मराठी भाषा समृद्ध व्हावे म्हणून प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा शब्दकोश तयार केला. मित्रांनो, मराठी भाषा आजही टिकून आहे, कारण हे फक्त लेखकांच्या व सर्व मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांमुळेच टिकून आहे आणि आजही आणि पुन्हाही ही भाषा टिकून राहावे म्हणून आपण सर्वांनी मराठी भाषा बोलूया, मराठी भाषेला जगवूया आणि मला गर्व आहे की मी मराठी भाषा बोलते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव बिरादा प्रीती यशवंत. मी इयत्ता सातवी शिकते. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळी. आज आपला मराठी राज्यभाषा दिन. आज आपण येथे मराठी राज्यभाषा दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपली मराठी ही राज्यभाषा आहे. याला समृद्ध करण्यासाठी, याचा विस्तार करण्यासाठी आपल्याला मराठी कविता, गाणी, तसेच लेख, तसेच आणि चित्रपट असे पाहिले पाहिजे. त्यामुळे लोकांना मराठी भाषेचा अर्थ काय, ती कशी असते, ती किती छान असते हे पण कळेल. चल, आज मराठी राजभाषा दिन असल्यामुळे आम्ही एक सुंदरशी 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 एक छानशी कविता सादर करणार आहोत. त्याचे नाव आहे माय मराठी.
तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहिले. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहिले. तुझे झरे अन तुझे पाखरे, तुझे झरे अन तुझे पाखरे, वास तुझा जनलोक तुझा. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहिले.
नमस्कार, माझे नाव बिरादार ज्ञानेश्वरी यशवंत. मी आता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळे. आज 27 फेब्रुवारी, मराठी राजभाषा गौरव दिन. हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मचरित्र आहे. मी हे पुस्तक दोन वेळेस वाचलेले आहे.
तर माझे नाव सर्व प्रज्वल सुदर्शन. मी आता सातवी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हल्लाळे. आज मराठी गौरव दिवस या निमित्त मी एक पुस्तक वाचले आहे. त्यात असा करावा अभ्यास हे आहे. त्याचे लेखक आहेत प्रा भा भ भ प्रभाकर भोरे. याची किंमत आहे 15 रुपये. यात तुम्हाला अभ्यास कसा करावा त्याच्यामुळे 20 मुद्दे दिले आहेत. अभ्यासाची जागा कशी ठेवावी याबद्दल इथे एक फोटो दिले. पूर्वीकडे आपण देवाचे फोटो व त्या खालीच अभ्यासाचा टेबल, खुर्ची, सर्व वस्तू ठेवू शकता व आपण विश्रांतीगृह दक्षिणेकडे करू शकतो. यात आपल्याला खूप काही दिसायला मिळेल. अभ्यास कसा करावा, आपल्याला किती आपण अभ्यास का करत नाही, गुण जास्त पाहिजे असेल तर काय करू शकतो, अभ्यासाची वेळ व्यवस्थापन म्हणजे टाइम टेबल, अभ्यासाचे वेळापत्रक बनविताना आपण काय मुद्दे वापरली पाहिजे, अभ्यासाक्रम पूर्ण कसा करावा हे सुद्धा दिले आहे. यात आपण जर आपण हे पुस्तक वाचलो तर तुम्हाला हे पुस्तक आवडेल व तुमच्या पालकांना सुद्धा हे पुस्तक तुम्हाला घेऊन देईल व तुम्हाला यात काय आहे हे याच्यामुळे तुम्ही परीक्षेत खूप मार्क घेऊ शकता व तुम्ही पास होऊ शकता. धन्यवाद.
तर तुम्हाला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन याची माहिती भेटेल. नमस्कार, माझे नाव विराधा प्रीती यशवंत. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवी हलाळे. या सुंदर पुस्तकाचे नाव आहे कथा मराठवाडा मुक्ती संग्रामाची. या पुस्तकाचे लेखक आहे भाऊसाहेब शिवाजीराव उमाटे. या पुस्तकामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कसे होते, मराठवाडा स्वातंत्र्य कसा झाला, त्यांना बलिदान दिले, ते का त्या सर्वांची माहिती आहे. इथे चित्र आहेत. तसेच इथे सालारजंग म्युझियम, ऑपरेशन पोलो, तसेच येथे चित्र आहेत. येथे रामनाथ तीर्थ तसेच सरदार वल्लभभाई पटेल यांची चित्रे आहेत. जर तुम्ही हे पुस्तक वाचाल तर तुम्हाला नवीन पिढीला संदेश देता येईल. म्हणजे तुम्हाला जर डॉक्टर, इंजिनियर अशा पदव्या मिळवायच्या आहेत तर तुम्ही हे पुस्तक जरूर वाचा, कारण पुस्तक वाचल्याने आपल्याला ज्ञान.
माय मराठी गळ्यात घाली लोककलेचं लेणं, माय मराठी गळ्यात घाली लोककलेचं लेणं, मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं, मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं.
तर
9 वर्षानं नेसून आले कशी सावरू पदरा, 9 वर्षानं नेसून आले कशी सावरू पदरा, घ्यावा माझा सलामीचा मुजरा, घ्यावा माझा सलामीचा मुजरा, घ्यावा माझा सलामीचा मुजरा.
घ्यावा माझा सलामीचा मुजरा. सलामीचा मुजरा. नथ नाकात हळूहळू झुलते, हो फुगडी कानात कशी बाई फुलते. बघता ऐन्यात काया माझी फुलते, हो बघता ऐन्यात काया माझी फुलते. अदा मी करते फिदा होऊनी टकमक बघते नजरा. अदा मी करते फिदा होऊनी टकमक बघते नजरा. अहो घ्यावा माझा सलामीचा मुजरा. हो घ्यावा सलामीचा मुजरा. महाराष्ट्राच्या मातीत रुजलं कलागुणांचं बेन. महाराष्ट्राच्या मातीत रुजलं कलागुणांचं बेन. लाटावरी नाच करी नव्या नवतीच तारो. लाटावरी नाच करी नव्या नवतीच तारो. मावर अन्नाय चालली पारू, मावर अन्नाय चालली पारू. लोकमातनं आमच्या हाती दिलं सतीचं बाण. लोकमातनं आमच्या हाती दिलं सतीचं बाण. मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं. मराठमोळं गाणं हे लाख मोलाचं सोनं.